निरीक्षण जे दिसतं त्यावरून केलं जातं, पण बऱ्याच वेळा सत्य त्या दिसण्याच्या पलीकडचं असतं. नमस्कार, मी Manisha Ingale Joshi, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. सध्या राज्याच्या राजकारणात येत्या काळामध्ये मोठ्या नाट्यमय घडामोडी पाहायला मिळणार आहेत. नवीन वर्षातील सर्वात मोठा राजकीय गौप्यस्फोट उद्योगमंत्री उदय सामंत आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी केला. शिंदे गटाचे खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत, तर काँग्रेसचे नऊ नेते मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात असल्याचा दावा देखील करण्यात आला. शिंदे गटाचे सात खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा माजी मंत्री आणि काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी केला. तसं लेखीही या खासदारांनी दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर काँग्रेसचेच नऊ लोक मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात असून ते धनुष्यबाणावर लढण्यास इच्छुक असल्याचा दावा उद्योगमंत्री उदय सामंतांनी केला. पक्षांतरावरून सध्या भाजप आणि ठाकरे गटामध्ये चांगलीच जुंपली आहे. काँग्रेसमधील अनेक जण भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी केला. काँग्रेसमधल्या अनेक लोकांना भाजपात येण्याची इच्छा असल्याचं विखे पाटील यांनी सांगितलंय. त्यावरून संजय राऊतांनी राधाकृष्ण विखे पाटलांवर टीका केली आहे. उद्या भाजपकडे सत्ता नसेल तेव्हा ते कुठे असतील हा त्यांनी विचार करावा असा टोला राऊतांनी लगावलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटना आगामी लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढणार असल्याची घोषणा माजी खासदार राजू शेट्टींनी केली आहे. महाविकास आघाडीशी आपल्याला काहीही देणं घेणं नसल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. उद्धव ठाकरेंसोबत आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आलो होतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर तर राजू शेट्टींच्या भूमिकेचा आदर करायला हवा अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिली आहे. दुसरीकडे रुपाली चाकणकर, आपण पाहतो त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं. रुपाली चाकणकरांनी किमान नगरसेवक तरी होऊन दाखवावं असं थेट आव्हान शरद पवार गटानं दिलंय. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसेंनी हे आव्हान दिलंय. सुप्रिया सुळे गेली पंधरा वर्ष अजितदादांमुळेच निवडून आल्यात, आता अजितदादांसोबत नाहीत म्हणून बारामतीत तळ ठोकावा लागतोय असं विधान रुपाली चाकणकरांनी केलं होतं. त्यावरूनच आता रोहिणी खडसेंनी चाकणकरांवर निशाणा साधला. पाहिलं म्हणजे विविध गौप्यस्फोट आणि घडामोडी सध्या राजकारणात घडतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुम्ही तुमचे कमेंट बॉक्समध्ये तुमचे कमेंट शेअर करा आणि हो, एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.